मुंबई विलेपार्ले येथील जैन मंदिरे प्रशासनाद्वारे उद्ध्वस्त करण्यात आल्याने सोलापुरात सकल जैन समाजाने गुरुवारी आक्रोश मोर्चा काढला.
विलेपार्ले मुंबई येथील जैन मंदिर बुधवारी सोळा एप्रिल रोजी बी एम सी प्रशासनाद्वारे पोलीस बंदोबस्तात पूजा अर्चा आणि अभिषेक चालू असताना सर्व भक्तांना सक्तीनं बाहेर काढून जे सी बी मशीनद्वारे उद्ध्वस्त करण्यात आलं. वास्तविक हे श्री एक हजार आठ दिगंबर जैन मंदिर सव्वीस वर्षे जुनं असून नियमित हजारो भाविक दर्शनाला आणि पूजापाठ करण्यासाठी येत असताना तसंच हा वाद न्यायप्रविष्ट असताना हे कृत्य करण्यात आलं. या कृत्याचा देशभरात जैन बांधवांमध्ये आक्रोश निर्माण झाला असून गावागावात मोर्चे, धरणे, निवेदनं अशी आंदोलनं होत आहेत. जैन मुनी, साधू, साध्वी जे पायी विहार करत असताना त्यांच्यावर हल्ले होतात. अनेक वेळा ते अपघातात मृत्युमुखी पडतात. त्यांना पोलीस संरक्षण मिळावं. अनेक जैन मंदिरांवर आणि तीर्थक्षेत्रांवर अतिक्रमणं होत आहेत, ती बंद व्हावीत. या प्रमुख मागण्यांसाठी सोलापुरातील सकल जैन समाजातर्फे गुरुवारी बाळीवेस येथील गांधीनाथा रंगजी जैन बोर्डिंग इथून मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शहर जिल्ह्यातील जैन बांधव काळे झेंडे हातात घेत घोषणा देत सामील झाले. बाळीवेस गांधीनाथा रंगजी जैन बोर्डिंग, श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, नवी वेस पोलीस चौकी, चार हुतात्मा पुतळा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पूनम गेट जिल्हा परिषद या मार्गावरून हा मोर्चा काढण्यात आला. जैन बांधव पांढरं वस्त्र धारण करून काळी फीत लावून सामील झाले होते. पूनम गेट इथं या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. त्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी केतन शहा, सुनील गांधी, कल्पेश मालू, कैलास कोठारी, सुहास शहा, अभिनंदन विभूते, संतोष बंब, संघवे मॅडम, पल्लवी मेहता यांची उपस्थिती होती. यावेळी पदमचंद राका, सुनील गांधी यांनी मुंबई येथील जैन मंदिर प्रशासनाद्वारे उद्ध्वस्त करण्यात आला असून जिथं पाडलं तिथंच मंदिर बांधून दिलं पाहिजे अशी मागणी केली.
आज जे सकल जैन संघातर्फे मोर्चा काढण्यात आलेला आहे, आपला मुंबईमध्ये विले पार्लेला जे जैन मंदिर पाडण्यात आलं, तसंच आमच्या साधू संतांवर, जैन साधू संतांवर जे हल्ले होत आहेत आणि तीर्थक्षेत्र हे तिथे हल्ले होतात, त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. तसेच जे साधू संत आमचे विहारमध्ये निघतात तेव्हा आम्हाला जिल्हा परिषदची शाळा, शाळेत आमची वास्तव असतं साधू संतांचं आणि तिथे मारहाण झालेली आहे. त्यामुळे पोलिसांना आमची विनंती आहे की त्यांनी पो-, पोलीस प्रोटेस्ट द्यावं. आणि त्याचबरोबर आम्हाला जिल्हा परिषदची शाळा, अ, म्हणजे जेव्हा बी साधू संत येतील तेव्हा विचरण करण्यासाठी एक दिवस राहण्यासाठी आम्हाला त्याची परवानगी द्यावी अशी कलेक्टरला आमची विनंती आहे.
मुंबईमध्ये विले पार्लेला जर सोळा तारखेला बीएमसीने जो जैन मंदिराची जी मोडतोड केलेली आहे, उद्ध्वस्त केलेला आहे, त्याचा रोष संपूर्ण देशभर भारतभर हा झालेला आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण देशाभरामध्ये जो उद्रेक झालेला आहे त्याचा हा परिणाम आहे. त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्र सम्यक शिखरजी, पालीठाणा, गिरनारजी या ठिकाणी जे अतिक्रमण होत आहे, त्याचप्रमाणे जैन साधू साध्वीजी माताजी यांच्यावर जे हल्ले होत आहेत, वारंवार रोडवर ऍक्सिडेंट होत आहेत, या सर्वांचा निषेध म्हणून आणि वास्तविक पाहता हा अल्पसंख्याक शांतिप्रिय जैन समाज हा जो आहे तो त्याला शासनाने प्रोटेक्शन दिलं. जर आमची मागणी मान्य नाही झाली तर याप्रमाणे आमचे वारंवार मोर्चे निघतील, शासनात आंदोलन होतील, शासनाकडे आम्ही निषेध नोंदवू. आता बावीस तारखेला अल्पसंख्याक आयोगाने मुंबईमध्ये एक मिटिंग घेतलेली होती, त्या ठिकाणी बीएमसी अधिकारी त्याचप्रमाणे पोलीस, मुंबई पोलीस कमिशनर वगैरे आमंत्रित केलेलं होतं. ह्याची छानबीन चालू आहे आणि ह्या जिथं मंदिर पाडलंय तिथं मंदिर बांधून दिलंच पाहिजे, ही आमची मागणी आहे.